सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ए बी सी डी म्हण आता. A B C D E F G H I J K L M N O P L M N O P Q R S T U V W X Y Z. संध्याकाळी काय म्हणायचं? संध्याकाळी दिवा लावल्यावर काय म्हणायचं? देवाच्या समोर बसून शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. हम्म आणि मग काय म्हणायचं? देव बाप्पा सुखी ठेव, सुखी ठेव देव बाप्पा. हो हो आ आ आ ओ आ हो कुठे जायचंय? घूर जायचंय का? घूर जायचंय. असं संध्याकाळचं जाऊ नाही बाहेर, पण थंड हवा सुटलेली असते ना. नाही ना, नुसतं आई आई कसं चालेल म्हणून दुसरं पण म्हणायचं ना. हो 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 बाहेर जायचंय. परवा गेलो होतो की नाही आपण घूर, तुला चक्कर मारली ना मी खाली. किती थंड थंड वारं होतं, पण सर्दी होईल की नाही मग तुला? असं करू नाही, बाहेर बाहेर जायचं म्हणून नाही सारखं सारखं. हां, बाल्कनीमध्ये चक्कर मारली की नाही मी तुला? हॉलमध्ये मारली की नाही चक्कर? हां, मग गुड बॉय तू आहेस की नाही? असं ना कलू.